पंढरपुरात दिनांक 24 ऑगस्ट रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी गणेशोत्सव व नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील 3 पोलीस अधिकारी, 25 पोलीस अंमलदार, 1 QRT पथक, 1 RCP पथक पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील गावे, त्यामध्ये तुंगत व सुस्ते, देगाव, खर्डी, कासेगाव या गावामध्ये प्रमुख बाजारपेठ, प्रमुख गावातील चौक, प्रमुख गणेश मंडळ मिरवणुकीचे मार्गावरून गावामध्ये रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर साहेब, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सपना रेरेकर मॅडम, PSI Wadne साहेब व कमांडो पथक, URT पथक, RCB पथक, पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अंमलदार यांनी रूट मार्चमध्ये सहभाग घेतला होता.